राम राम मंडळी, गावगाड्याच्या गोष्टींचा आजचा 101वा भाग आहे आणि आजपासून एक नवीन पद्धत आपण चालू करतोय की जेव्हा शक्य होईल तेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी विकासाच्या कामात जे गुंतलेले आहेत, विकासाची कामं करताहेत, विकासाची बेटं निर्माण करताहेत, अशा कार्यकर्त्यांच्या आपण ओळखी करून घेणार आहोत. याचा पहिला भाग म्हणून आज लातूर जिल्ह्यातल्या देवणी तालुक्यात ग्रामीण महिला विकास संस्था नावाची संस्था काम करते आणि कुशावर्ताताई बेळे या कार्यकर्त्या या त्याच्या प्रणेत्या आहेत. त्यांनी ते सुरू केलेलं आहे. गेली 30-35 वर्ष त्या महिला सक्षमीकरणाचं काम या भागामध्ये करताहेत. एका माझ्या कवितेत मी असं म्हटलेलं आहे की दूर अज्ञातात कोणी विकास पूजा बांधित होते, मोल कर्तृत्वांचे तयांच्या मी कधी केलेच नाही. तर अशा या दूरच्या भागांमध्ये जे विकासाची पूजा करत आहेत, बांधत आहेत, अशांची ओळख करून घेणं हे आपल्या सगळ्यांचंच कर्तव्य आहे. जेव्हा शक्य असेल तेव्हा त्यांना मदत करणं हेही आपलं कर्तव्य आहे. आपण त्यांच्याच तोंडून त्यांच्या कामाबद्दल आज ऐकणार आहोत. कुशावर्ताताई बेळे.
मी कुशावर्ता बेळे, ग्रामीण महिला विकास संस्था देवणी, जिल्हा लातूर. मी देवणी तालुक्यामध्ये महिला आणि मुलींच्या प्रश्नावरती गेल्या 1996 सालापासून काम करते. तसं मी अगोदर खेडी विकास मंडळ या संस्थेमध्ये काम केलेलं होतं. अनौपचारिक वर्गापासून तर महिला संघटनापर्यंत मी तिथं काम केले 1984 ते 95 या काळात. आणि मग नंतर मला तिथून चांगली प्रेरणा मिळाली आणि प्रेरणा मिळाल्याच्या नंतर मी तसं 1991ला भूकंप झाला, 1991ला सरकार 93ला भूकंप झाला, 1991ला सरकारनं नवीन आर्थिक धोरण स्वीकारलं. अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये मी संघटनात्मक आणि रचनात्मक काम करत राहिले आणि तिथून मला चांगली प्रेरणा मिळाली. भूकंपग्रस्त भागामध्ये रचनात्मक काम खूप केलं आणि ती सगळी प्रेरणा घेऊन मी 1996ला ग्रामीण महिला विकास संस्था स्थापन केली. मी आज सध्या निर्धार समानतेचा स्विशेड युरोपियन युनियन आणि ग्रामीण महिला विकास संस्था देवणी यांच्या संयुक्त विद्यमानं देवणी तालुक्यामध्ये 20 गावातून महिला, मुली, युवक आणि पुरुष यांच्याबरोबर मी सध्या काम करत आहे. तर त्याचा विषय आहे की महिलावरील हिंसा कमी करणं, हुंडा देणं घेणं बंद करणं, बालविवाह थांबवणं आणि मुला आणि मुलीमधील भेदभाव कमी करणं आणि मानवी अधिकार या 5 मूल्ये माणसं लोकांच्यामध्ये रुजवून महिलावरील हिंसा कमी करून सुखी समाधानानं आणि समानतेनं कसे एकत्रित राहतील हा प्रयत्न आमचा सुरू होत आहे.
ताई, तुम्ही थोडासा राजकीय प्रवास पण केलाय, त्याच्याबद्दल सांगा ना.
हो सर, मी तसं 1996ला बचत गट काढले आणि बचत गटाच्या माध्यमातून खूप मोठं देवणी तालुक्यामध्ये मी संघटन केलं. 20 ते 25 हजार महिलांचं उदगीर देवणी तालुक्यामध्ये संघटन केले आणि ते संघटन बघून मला मुळातच भाषण कौशल्य, बोलणं हे माझ्यामध्ये आहे. तर मला 2007 साली आमच्या देवणी तालुक्यामध्ये एक क्लस्टर OBC महिलासाठी सुटला होता आणि मग मला निवडणुकीला उभं राही सगळेच म्हणू लागले. विलासराव साहेब मुख्यमंत्री होते आणि मग त्यांनी मला ऑफर दिली आणि मी निवडणुकीला उभा टाकले. पण सर्वसामान्य लोकांना महिलेला तिकीट मिळत असल्यावर लोकांच्या भुवया खूप उंचावतात आणि मला खूप विरोध सुरू झाला. पण त्या विरोधातून सर्वसामान्य लोकांनी म्हणाले की बेळेबाईला आता उभा केले तर आम्ही उभा करून त्यांना निवडूनच देणार आणि जिल्हा परिषदेला पाठवणार. त्यातल्या त्यात महिलांचं संघटन ही मुळं माझी खूप मोठी ताकद आणि माझी स्ट्रेंथ आहे. महिलांनी मला, पुरुषांनी खूप विरोध केला, पण 2007 साली प्रत्येक गावातल्या महिलांनी मला, आम्ही या गावात प्रचाराला आहोत तर दुसऱ्या गावामध्ये स्वयंपाक तयार होत होता, आम्हाला प्रचाराला पैसे लागले नाही, तर तिकिटाला पैसे लागले नाहीत. तर महिलांनी आम्ही एकत्रितपणे माझा प्रचार करून मला 2007 साली महिलांनी निवडून दिलं आणि मला महिला व bal Kalyan विभागाचे सभापती पद मिळाले आणि ते मी 2007 ते 9 या काळामध्ये 2.5 वर्ष कालावधी खूप चांगल्या पद्धतीनं अंगणवाडी बांधकाम, अंगणवाडीतील लेकरांसाठीचा खाऊ नीटनेटका येत नव्हता. 10 समुपदेशन केंद्र होते, त्या केंद्रांना समुपदेशन केंद्र महिलावरील हिंसा कमी करण्यासाठी केंद्र उभे होते, पण त्याला बजेट होत नव्हते. पण पहिल्यांदा मी 10% बजेट वाढवून घेतलं आणि अशा वेगवेगळ्या मी राजकीय प्रवास पण केला. राजकीय आणि सामाजिक ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, परंतु राजकारणामध्ये थोडंसं ताकद आणि थोडंसं अधिकारी वगैरे घाबरतात. समाजकारणी आपल्याला जरा भिवून भिवून त्यांच्याबरोबर राहून त्यांच्याकडून लोकांचे प्रश्न सोडवून घ्यावे लागतात. पण मला राजकारणामध्ये जेवढा रस, समाजकारणामध्ये जेवढा रस आहे तेवढा राजकारणामध्ये मला नव्हता. संधी मिळाली म्हणून ती गेले, पण पुढेही मी राजकारणामध्ये सध्या तर कुठल्या पदावरती वगैरे नाही, परंतु महिलांचं संघटन, महिलावरील हिंसा कमी करणं आणि महिलांना माणूस म्हणून कसं जगता येईल, बाई ही माणूस नाही तर बाई माणूस आहे, तर बाई माणूस म्हणून बाईला कसं जगता येईल यासाठीचा माझा प्रयत्न आहे.
आता आपल्या संस्थेतर्फे येत्या भविष्यात काय योजना आहेत?
माझ्या संस्थेतर्फे भविष्यात येत्या काळामध्ये ज्या काही एकल महिला आहेत, विधवा महिला आहेत, त्यांच्या नावे जमिनी नाहीत किंवा त्यांना प्रॉब्लेम येतात, तर ती जमिनी त्यांच्या नावे करून देणं, त्यांच्या मुला मुलींना प्रशिक्षित करणं, मग शिलाई केंद्र असेल, टेलरिंग क्लास असेल किंवा मग काही कुठलं ज्वेलरी क्लासेस असेल, फॅशन डिझायनर असेल, असे वेगवेगळे क्लासेस देऊन त्या महिलांना एकत्रित करून त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करणं, त्यांच्या मुला मुलींना शिक्षण देऊन भविष्यात ह्या महिला समाजकारणात, राजकारणात 50% कशा सहभागी होतील आणि पुरुषाबरोबर खांद्याला खांदा तर लावून लढत आहेत, पण ग्रामीण भागामध्ये ती परिस्थिती नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना 50% आरक्षण मिळालं, पण त्यातल्या 5% सुद्धा महिला ग्रामपंचायतचं सरपंच पद स्वतःहून चालवत नाहीत, सगळं मुलगा किंवा पती चालवतो. तर ही कुठंतरी आता बंद झालं पाहिजे. तर आणि महिलांनी पुढे येऊन स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नाही तर विधानसभा लोकसभेमध्ये सुद्धा महिलांना 50% आरक्षण मिळावं यासाठी महिलांच्या मध्ये जाणीव जागृती करून महिला प्रॉपर्टीमध्ये महिला कशा मालकीन होतील आणि मालकीन म्हणून त्यांचं उच्चार, बाईच्या नावावर बी जमीन असलं तर मालक कुठे गेलेत म्हणतात, पण ही मालकीन आहेत असं म्हणत नाही. तर बाईला मालकीन बनवणं आणि बाईला माणूस बनवणं हे माझं ध्येय आहे.
धन्यवाद ताई, तुम्ही बोललात त्याबद्दल.
Thank you sir, thank you.
देवणीसारख्या तुलनेनं मागासलेल्या भागामध्ये अशा पद्धतीनं सलग 30-35 वर्ष काम करणं, राजकीय नेत्यांच्याही पसंतीला उतरेल असं काम करणं, सर्वसामान्य महिलांच्या गळ्यातला ताईत बनणं हे मोठं व्रत कुशावर्ताताईंनी पार पाडलेलं आहे. त्यांच्या या ग्रामीण विकासाच्या महिलांच्या कामाला आपण या शुभेच्छा देऊयात आणि त्यांच्या पुढील योजना यशस्वी व्हाव्यात अशी प्रार्थना करूयात. नमस्कार.